बाई वाड्यावर या हा डायलॉग सोशल मीडियावर सर्वत्र कमालीचा चर्चेत राहिलाय. बाई वाड्यावर या हा डायलॉग साधा ऐकू आला किंवा वाचला तरी आपल्या डोळ्यासमोर चटकन सुप्रसिद्ध मराठी अभिनेते nilu phule यांचा चेहरा डोळ्यासमोर येतो. स्वर्गीय अभिनेते nilu phule यांची लेक आणि सुप्रसिद्ध मराठी टीव्ही अभिनेत्री gargi phule यांनी या डायलॉगबद्दल आता महत्त्वाचं विधान केलंय. त्यांनी वास्तव या पॉडकास्टला दिलेल्या मुलाखतीत हा डायलॉग खरंच आहे का या मुद्द्यावर भाष्य केलंय. gargi phule म्हणाल्यात की बाबांनी कोणत्याही चित्रपटात बाई वाड्यावर या असा डायलॉग म्हटलेला नाहीये. मला शोधून दाखवा. मी अनेकदा काही लोकांना म्हणाली आहे की बाबांचा तो डायलॉग तुम्ही शोधून दाखवा. मी सुद्धा शोधते. मी बाबांचे अनेक चित्रपट बघितले, पण मला बाई वाड्यावर या हा डायलॉग कोणत्याच चित्रपटात म्हटलेला दिसला नाहीये. मला त्यांची हीच प्रतिमा मोडायची आहे. नवीन पिढीला जर nilu phule कळायचे असतील तर बाबाची फक्त बाई वाड्यावर या ही प्रतिमाच नाही, त्यानं समाजकार्य केलंय, अनेक वर्ष त्याने त्यासाठी लढाही लढलाय, हे समजायला हवं. निळू फुलेंनी हा डायलॉग कोणत्या चित्रपटात म्हटलाय हे तुम्हाला माहिती आहे का? तर कमेंट करून नक्की कळवा.